नाशिकमधली निवडणूक खूप गाजली होती. भाजपमधील इन्कमिंग आणि बंडखोर यामुळे नाशिकमधील महापालिका चर्चेत होती.
आणि भाजपनं नाशिकमध्ये आपण माहिती आहे की निवडणूक लढवताना सामदाम दंडभेदचा वापर केला असा आरोप झाला होता. त्यामुळे नाशिककरांनी या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणाला पसंती दिलेली आहे पाहूयात. एक्झिट पोलमध्ये काय आकडे समोर आलेले आहेत. भाजपला 52, शिंदे सेनेला 55 जागा मिळतील असं दिसतंय आणि एनसीपी अजित पवारांचा जो पक्ष आहे त्यांना 5, इतरांना केवळ 1, काँग्रेसला 1, ठाकरे सेनेला 5, एनसीपी शरद पवारांना 1, मनसेला केवळ 2 जागा मिळतील असं दिसतंय. त्यामुळे नाशिकमधल्या 122 जागांपैकी भाजप आणि शिंदे सेना यांच्याकडेच आपण बघतोय की सत्ता जाऊ शकते. आपल्याला माहिती आहे भाजपनं या ठिकाणी 2017 मध्ये मोठ्या प्रमाणात यश नाशिकमध्ये मिळवलं होतं, एक हाती सत्ता मिळवली होती. परंतु आता जर कधी पुन्हा सत्ता मिळवायची असेल तर शिंदे सेनेसोबत युतीतच जावं लागेल. इथं नाशिकमध्ये एक हाती सत्ता एका पक्षाला मिळणार नाही असं सध्याचं एक्झिट पोलचे आकडे सांगतात, कारण 2012ला मनसेनं इथे एक हाती सत्ता मिळवली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी नाशिकला मी दत्तक घेतो असं सांगितलं होतं आणि 2017ला प्रचार केला होता आणि देवेंद्र फडणवीसांच्या वक्तव्यावर नाशिककरांनी विश्वास ठेवला होता. 2017ला त्यांना सत्ता दिली, परंतु आता 2026 मध्ये आपण बघतोय भाजपला केवळ 52 जागा मिळतील. शिंदे सेना जी आहे ती सिंगल लार्जेस्ट पार्टी ठरू शकते. 55 जागा शिंदे सेनेला मिळू शकतात. एनसीपी अजित पवारांचा जो पक्ष आहे त्यांना केवळ 5 जागा मिळतील असं दिसतंय. गिरीश.
नक्कीच नक्कीच नाही. आणि ठाकरे बंधूंची पहिली संयुक्त सभा नाशिकमध्ये झाली होती. मात्र भाजपचे मंत्री गिरीश महाजनांची मोठी प्रतिष्ठा पणाला नाशिकमध्ये लागली आहे. बघा, भाजपला 52, शिंदे सेनेला 55, अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 5, इतर 1, काँग्रेसला 1, ठाकरे सेनेला 5, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 1, मनसे 2 आणि तपोवनातील वृक्षतोडीचा मुद्दा देखील नाशिकमध्ये खूप गाजला होता. आणि आपण बघतोय सामच्या एक्झिट पोलनुसार नाशिकमध्ये महायुतीची सत्ता येऊ शकते. 55 जागांसह शिंदे सेना सर्वात मोठा पक्ष ठरेल असा अंदाज आहे. नाशिक महापालिकेत कुणाची सत्ता येणार या संदर्भात विश्लेषण जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी अभिजित सोनवणे यांच्याकडून.
नाशिक महापालिकेसाठी राज्यामध्ये सत्तेत असलेल्या दोन मित्रपक्षांमध्येच अटीतटीची लढाई पाहायला मिळाली. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महापालिकेची सत्ता महत्त्वाची असल्यानं मंत्री गिरीश महाजन यांनी 100 प्लसचा नारा देत नाशिक महापालिकेची निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. तर दुसरीकडे शिंदेंच्या शिवसेनेनं देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेत भाजपसमोर कडवं आव्हान उभं केलं होतं. आता मतदानाची टक्केवारी पाहता नाशिक महापालिकेमध्ये महाविकास आघाडीतील मित्रपक्षांना जवळपास 10 ते 12 जागांवर यश येण्याचा अंदाज आहे, तर दुसरीकडे भाजपला 60 जागा मिळण्याचा अंदाज आहे. तर शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील जवळपास 55 जागांवर यश मिळेल अशा पद्धतीचा अंदाज आहे. भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेचं अंदाजित संख्याबळ पाहता नाशिक महापालिकेमध्ये महापौर पदासाठी देखील भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमध्ये काटेकी टक्कर बघायला मिळण्याची शक्यता आहे. कॅमेरामन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.